Buldhana जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर मेहकर जवळच्या फरदापूर टोल नाक्यानजीक 22 ऑगस्टच्या सायंकाळी मुंबई येथील सोने व्यापाऱ्याला चाकूचा धाक दाखवत मारहाण करून 4.75 किलो सोने लुटून नेल्याची खळबळजनक घटना घडली होती. या प्रकरणी मेहकर पोलीस व बुलढाणा LCBच्या पथकाने 6 आरोपींना अटक केली असून जवळपास 2.5 किलो सोने जप्त करण्यात आले आहे. मेहकर न्यायालयाने आरोपींना पोलीस कोठडी दिली होती. ती संपल्यानंतर न्यायालयीन कोठडीत आरोपींची रवानगी बुलढाणा येथील जिल्हा कारागृहात करण्यात आली होती. मात्र या आरोपींकडून उर्वरित सोने तसेच मुख्य सूत्रधार याचा शोध घेणे बाकी असल्याने मेहकर पोलिसांनी 31 ऑक्टोबर रोजी अटक केलेले विजय सिंग, रामसिंग साखला, शिवसिंह लालसिंह झाला, शैतानसिंह भैरवसिंह कितावत, रतनसिंह अमरसिंह सारंगदेव, शंकरसिंह ज्योतसिंह डुलावत, गमेरसिंह शंभूसिंह राठोड सर्व राहणार राजस्थान या 6 आरोपींना पुन्हा मेहकर न्यायालय समक्ष हजर करून आरोपींची पोलीस कोठडी मागितली आहे. न्यायालयाने आदेश राखून ठेवला असून येत्या 2 दिवसात आरोपींना पुन्हा पोलीस कोठडी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.